दूध व्यवसायातला सगळ्यात मोठा शत्रू जर म्हटलं तर हा Mastitis आजार आहे. तर मित्रांनो, आता ह्या पावसाळ्यामध्ये आपल्या मुक्त संचार गोठ्यामध्ये बरेचसे काम हे पेंडिंग राहिलेले आहे आणि या पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण जे वाढतं आजाराचं त्यामध्ये Mastitisचं प्रमाण वाढतं. तर मित्रांनो, आपल्या डेअरी फार्मवरती आपण Mastitis हा कमीत कमी प्रमाणात राहावा यासाठी काय करायचं आहे याविषयी आजचा व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्या या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता हा पावसाळा चालू झाला असं म्हणाय हरकत नाही आणि आता या 8 ते 10 दिवसापासून महाराष्ट्रभर भाग बदलत हा पाऊस पडत आहे. यांना बऱ्याचशा अशा समस्या तयार झाल्या आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी यायला सुरुवात झालेली आहे की गोठ्यावरती Mastitisचं प्रमाण वाढलं आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे, बरोबर आहे. Mastitisचं प्रमाण हे या दमट वातावरणामुळे आणि वातावरणात ह्युमिडिटी वाढल्यामुळे आपल्या गोठ्यावरती Mastitisचं प्रमाण हे वाढतंय. तर मित्रांनो, आता आपण काळजी काय घ्यायची Mastitis आपल्या गोठ्यामध्ये कमीत कमीत राहावा. तर मित्रांनो, यासाठी सर्वप्रथम आपल्याला आता ज्यावेळेस हे वातावरण निवळल त्यावेळेस आपल्याला आपला गोठा पूर्ण क्लीन करून घ्यायचा आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्यानं जे मोकळं झालेलं खत आहे, आता ते पावसामुळे भिजलं आहे, ते आपल्याला ट्रॅक्टरच्या साहाय्याने बाहेर काढून घ्यायचं आहे गोठ्याच्या, किंवा कडाकोपरे जे शिल्लक राहतील ते शेणखत आपल्याला मजुराच्या साहाय्यानं बाहेर हे टाकावं लागेल. मित्रांनो, ज्यावेळेस आपला गोठा पूर्ण क्लीन होईल आणि आपल्या गोठ्यातील शेण हे बाहेर जाईल त्यावेळेस आपल्याला एक सर्वप्रथम काम करायचं आहे, ते म्हणजे कोणतंही एक जंतुनाशक. तर त्यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या घरात उपलब्ध असणारं सहज म्हणजे जे फरची पुसायचं जे फिनाईल आहे ते फिनाईल आपण त्याची फवारणी करायची आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपण 15 लिटरसाठी अर्धा लिटर फिनाईल घ्यायचं आहे आणि ते 15 लिटर केलेलं औषध आपण पूर्ण गोठ्यामध्ये फवारून घ्यायचे. किंवा त्याला अजून पर्याय म्हणजे आपल्याकडं जर कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक असेल तर आपण त्या बुरशीनाशकाची सुद्धा गोठ्यामध्ये फवारणी करून घ्यायची. आणि मित्रांनो, आता जी ह्युमिडिटी वाढलेली आहे यामध्ये आपण गायींना मित्रांनो या पुढील पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा आपल्याला गायींसाठी खाता सोडा आहे, जो आपण किराणा मार्केटमध्ये किराणा दुकानामध्ये जो खाता सोडा मिळतो तो घेऊन यायचा आहे. आणि प्रत्येक गाईला मित्रांनो 50 ग्रॅम खाता सोडा आपल्याला देणं गरजेचं आहे. आता खाता सोड्याचं नेमके काम काय आहे तर मित्रांनो, या दमट वातावरणामुळे आणि आलेल्या पावसामुळे गायांवरती हा ताण पडतो. तर तो ताण पडल्यामुळं त्याचा इफेक्ट हा गाईच्या पोटातील pH वाढण्यावर होतो. गाईला जर ताण वाढला तर तो गाईचा पोटाचा pH बिघडतो आणि त्यामुळे तो pH बिघडल्यामुळे मित्रांनो आपल्या गाईला Mastitis होण्याची शक्यता ही वाढते. तर असं होऊ नये तर यासाठी मित्रांनो आपण प्रत्येक 15 दिवसातून 3 दिवस आपल्याला 50 ग्रॅम सोडा हा आपल्या दुभत्या गायींना द्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही डायरेक्ट बॉटलमध्ये पाणी करून तो सोडा त्या गाईला पाजू शकता किंवा पशुखाद्यात जर खात असेल तर पशुखाद्यात देऊ शकता किंवा मित्रांनो आपण जी चाऱ्याची कुट्टी गायींना टाकतो त्या चाऱ्याच्या कुट्टीमधून कुट्टीवरती तुम्ही सोडा टाकू शकतात किंवा आपण गायींना जे पाणी पाजतो त्या पाण्याच्या गवणीमध्ये सुद्धा तुम्ही सोडा टाकून त्या गायींना देऊ शकता. मित्रांनो आता याचा फायदा आपल्याला Mastitis कमी होण्याकरता होतो, कारण आपल्याला हा 3 दिवसाच्या पुढं सोडा द्यायचा नाही, कारण सोड्याचं काम हे गाईच्या पोटाचा pH कमी करणं हे असतं. जर आपण जास्त दिवस जर सोडा दिला तर त्याचा साईड इफेक्टसुद्धा होऊ शकतो मित्रांनो, कारण सोड्याचं जे ते गाईच्या पोटातला pH कमी करणं, आपण जर जास्त दिवस जर देत गेलो तर त्या गाईचा पोटाचा pH हा जास्त कमी होऊन परत ती गाई Mastitisमध्ये जाऊ शकते. त्यामुळं आपण मित्रांनो 3 दिवस 15 दिवसातून 3 दिवस आपण सोडा देणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो ज्या गायींना आपल्या Mastitis ऑलरेडी झाला आहे किंवा आपल्याला ज्यावेळेस आपण गाईची धार काढत असताना आपल्याला कळलं की आपल्या गाईला Mastitis झाला आहे, तर त्यावेळेससुद्धा मित्रांनो आपण सर्वप्रथम त्या गाईला 50 ग्रॅम सोडा द्यायचा आहे. तर पुढले 2 ते 3 दिवस हा सोडा तिला कंटिन्यू द्यायचा आहे. आणि ज्या गायींना Mastitis झालेला नाही किंवा होऊ शकतो अशी वातावरण किंवा अशी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून आपण त्या गायांना 15 दिवसातून 3 दिवस हा सोडा द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो आता दुसरी एक काळजी काय घ्यायची, आपण ज्यावेळेस आपण गायांची मिल्किंग करतो त्यावेळेस आता महाराष्ट्रातील बरेचसे चांगले डेअरी फार्मर मित्रांनो आता प्री डिपिंगचा वापर करतात. परंतु मित्रांनो मी माझ्या महर्षी डेअरी फार्मवरती सुद्धा मागच्या 3-4 वर्षापासून या प्री डिपिंगचा वापर करीत होतो पावसाळ्यामध्ये. परंतु मित्रांनो मला असं अनुभव आला की हे प्री डिपिंग करून सुद्धा गायांना Mastitis हा होतोच आहे. त्यामुळं मित्रांनो यावर मी घरगुती असा एक उपाय शोधला, ते म्हणजे मित्रांनो आपण गरम पाणी करतो, एक 10 ते 20 लिटर 10 लिटर पाणी पुरतं समजा एक 10 गायांच्या मिल्किंग करता, तर 10 लिटर गरम पाणी घेऊन त्या गरम पाण्यानं मित्रांनो आपण त्या गाईची कास स्वच्छ धुवून काढतो आणि त्यानंतरच आपण ते क्लस्टर तिच्या सडाला जोडतो. तर याचा मला चांगल्यापैकी रिझल्ट आला मित्रांनो, कारण हे प्री डिपिंगचे सोल्युशन व्यवस्थित चिटकत नाही. तुम्ही कोणत्या कंपनीचे वापरा, तुम्हाला काय अनुभव आला असेल तो कॉमेंटमध्ये निश्चित सांगा की तुम्हाला प्रेडिपिंगचा किती फरक पडला आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही गरम पाण्यानं कास धुवा किंवा प्रेडिपिंग कोणत्याही कंपनीचं वापरा, हे जे केलेले इलाज आहे हे 100% नाही, यांना तुमच्या गोठ्यावरती Mastitis कमी होण्याकरता मदत होणार आहे, ते आपण तेवढे प्रयत्न करू शकतो. तर मित्रांनो गरम पाण्यानं आपण कास सकाळीसुद्धा मिल्किंग करताना आपल्याला ती कास स्वच्छ धुवायची आणि तुम्ही मिल्किंग झाल्यानंतरसुद्धा गरम पाण्यानं परत एकदा कास धुवून काढू शकतात. त्यामुळे सुद्धा तिथं जर बॅक्टेरिया असेल तर त्या गरम पाण्यानं नजरेनं न दिसणारे बॅक्टेरिया मरण्यास मदत होते. त्याचबरोबर मित्रांनो आपण जे आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि आपलं जे पशुखाद्य आहे तर Mastitis होण्याचं पावसाळ्यामधलं सगळ्यात एक प्रमुख कारण आहे. तर मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पशुखाद्य किंवा ट्रान्सपोर्टिंग करत असताना किंवा आपल्या इथं गोठ्यावरती आल्यानंतर ठेवण्याची जी जागा आहे, पशुखाद्य ठेवण्याची जी जागा आहे ती जागा सुरक्षित नसल्यामुळं ते पशुखाद्य भिजल्या जातं. मित्रांनो पशुखाद्य भिजल्यामुळं Mastitis सगळ्यात जास्त प्रमाणात पावसाळ्या दिवसात गायींना होऊ शकतो. तर त्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो वातावरणामध्ये जी ह्युमिडिटी तयार होते ती ह्युमिडिटी हे पशुखाद्य लगेच शोषून घेतं. आपण या पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त स्टॉक पशुखाद्याचा करायचा नाही, आपल्याला जसं पशुखाद्य लागेल त्या पद्धतीने आपण दररोज पशुखाद्य आणलं तरी हरकत नाही किंवा जास्तीत जास्त 2 दिवसाच्या पेक्षा जास्त आपल्या गोठ्यावरती पशुखाद्य राहणार नाही याची काळजी घ्या, जेणेकरून दरवेळेस आपल्या गोठ्यावर हा फ्रेश स्टॉक येत राहील. तर मित्रांनो महाराष्ट्रभर आता पावसाळ्याचं वातावरण सुरूच झालेलं आहे, त्यामुळे Mastitis होण्यामध्ये सगळ्यात एक प्रमुख कारण म्हणजे पशुखाद्य भिजणे. आणि आपल्या हातातली गोष्ट आहे मित्रांनो, आपण जर पशुखाद्य कोरड्या जागी ठेवलं, आता आपण आपल्या गोठ्यातील ज्या रिकाम्या झालेल्या पशुखाद्याच्या गोण्या आहे त्या गोण्या आपण जमिनीवरती टाकायच्या आणि त्यावरती आपले जे पशुखाद्याचे पोते ते ठेवायचे आणि त्यावरून मित्रांनो एक पॉलिथिनचा पेपर किंवा कागद असेल प्लास्टिकचा तर तुम्ही त्यांना झाकून ते पशुखाद्य सुरक्षित केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या गोठ्यात एक Mastitis होण्याचं कारण कमी होईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण या पावसाळ्याच्या दिवसामध्ये मस्टडीजसाठी काळजी घेऊ शकतो. आपल्या गोठ्यावरती या पावसाळ्याच्या दिवसामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचं काम म्हणजे आपण ज्या सडामध्ये अँटीबायोटिकच्या टोपा सोडतो ना, त्या टोपा आपल्या गोठ्यावरती आपण एक 4-5-6 एक्स्ट्रा टोपा आणून ठेवायच्या, जेणेकरून ज्यावेळेस आपल्याला गायांची धार काढताना लक्षात येईल की आपल्या गायला Mastitis झालेला आहे, कासेला सूज आलेली आहे, तर त्याकरता मित्रांनो आपल्याकडे एक्स्ट्रा एक 4-5 अँटीबायोटिकच्या ज्या सडा सोडायच्या टोपा आहेत त्या आपण आणून ठेवायला हरकत नाही. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला कळेल की आपल्या गायला Mastitis झाला आहे तर त्यावेळेस आपण लगेच त्या अँटीबायोटिकच्या टुपा सोडू शकतो. बऱ्याच वेळेस मित्रांनो जे पशुवैद्यक असतात त्यांना येण्यासाठी खूप उशीर होतो आणि असा जर उशीर झाला तर आपला Mastitis गाईचा हा वाढतो आणि त्यामध्ये मित्रांनो आपलं दुधाचं तर नुकसान होतोच आहे, परंतु त्यामध्ये आपला आर्थिक खर्चसुद्धा भरपूर होतो. आणि यदाकदाचित एवढं करून जर त्या गाईचं जर सड गेलं तर मित्रांनो ती गाई पूर्ण बाद होते. म्हणजे 1 लाख रुपयाची जर गाय असेल तर तिची किंमत मित्रांनो अवघी 30-40 हजार रुपयेसुद्धा राहत नाही. त्यामुळं या पावसाळ्याच्या दिवसामध्ये मित्रांनो आपण आपल्या डेअरी फार्मवरती या अँटीबायोटिकच्या टुपा तुम्ही कोणत्याही कंपनीचे वापरा, चांगल्या तुम्हाला ज्या अँटीबायोटिक टुपांचा रिझल्ट असेल त्या तुम्ही वापरू शकतात. आता मी माझ्या गोठ्यावरती मित्रांनो पेंडिझाईटच्या टुपा वापरतो, पेंडिस्टीनच्या टुपा वापरतो, वेगवेगळ्या कंपनीच्या वेगवेगळ्या टुपा असतात त्या माझ्याकडे एनी टाईम ह्या 4 ते 5 टोपा एक्स्ट्रा पडलेल्या असतात. आणि ह्या पावसाळ्यामधले ज्या 4 महिने आहे हे आपल्याला व्यवस्थित काढणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण आपल्या गोठ्यामध्ये फॅन गरजेचे आहे, कारण शेतकरी मित्रांनो बऱ्याच वेळेस काय होतं, वातावरणात ह्युमिडिटी वाढते. बघा वातावरण एकदम दमट होतं, पानसुद्धा हलत नाही अशी परिस्थिती निर्माण होते. त्यावेळेस आपल्या गोठ्यात जो अमोनिया गॅस तयार होतो तो गॅस बाहेर गोठ्याच्या निघाला पाहिजे, हा गॅस निघत नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या जवळ हे आपले वरले सिलिंग फॅन आहे, पण सिलिंग फॅन हे खाली हवा प्रेस करीत असल्यामुळं ते गोठ्यातले अमोनिया गॅस हा बाहेर निघाला पाहिजे. हा अमोनिया गॅस गायींच्या नाकातोंडातून शरीरात जातो आणि त्यांनासुद्धा त्या गायांवर ताण येतो आणि ताण येऊन त्याचं पुढलं कारण म्हणजे मस्टडीजमध्ये त्याचं कन्व्हर्ट होतं ते. त्यामुळं मित्रांनो आपल्या गोठ्यामध्ये हाय वेलोसिटी फॅन तुम्हाला माझ्या पाठीमागं दिसतोय बघा, असे पॉवरफुल फॅन आपल्या गोठ्यामध्ये असणं गरजेचं आहे, जेणेकरून गोठ्यातला अमोनिया गॅस हा बाहेर निघून गेला पाहिजे आणि गोठ्यामध्ये फ्रेश हवा आली पाहिजे, जेणेकरून Mastitis होण्याचं प्रमाण या आपल्या सवयीमुळं या चांगल्या गोष्टीमुळं कमी होण्यास आपल्याला मदत होईल. जे मी तुम्हाला सांगितलं सोडा हा 15 दिवसातून 3 दिवस आपण चालवायचा आहे आणि त्याच्यापुढं आपण जास्त दिवस चालवायचा नाही. महिन्यात आपल्या 2 मस्टरमध्ये मित्रांनो 3-3 दिवस म्हणजे महिन्यात 6 दिवस होईल. यांना Mastitis कमीच होतोच असं नाही, परंतु Mastitis कमी होण्यासाठी या जे आपण प्रॅक्टिस करतो आपल्या महर्षी डेअरी फार्मवर यांना मित्रांनो मदत मिळते. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. या अनुभवाचा तुम्हालासुद्धा फायदा व्हावा याकरता आजचा व्हिडिओ आपण सविस्तर बनवला आहे. नवीनच हा चॅनल बघत असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.